आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
शनी शिंगणापूर येथील हंगामी कर्मचाऱ्यांना गेल्या 2 महिन्यांपासून वेतन मिळालं नसल्यानं या कर्मचाऱ्यांची दिवाळी ही पगाराविना गेली असल्यानं अशा संतप्त 570 कर्मचाऱ्यांनी या थकीत वेतनासाठी बुधवार दिनांक 5 नोव्हेंबरपासून शनी शिंगणापूरला उपोषणास बसण्याचा निर्णय घेतला असल्याचं समजतंय. जुन्या 327 कर्मचाऱ्यांचे पगार दिवाळी अगोदर झाले आहेत, परंतु त्यांनाही बोनस मिळाला नाही व जे 570 कर्मचारी कामावर आहेत त्यांचा पगार समितीनं केला नाही. वास्तविक 6 महिने एखाद्या संस्थेचं वेतन घेतल्यास त्यांना कायम केलं जातं अशी चर्चा त्या कर्मचाऱ्यांत आहे. 570 कर्मचारी वगळता दुसरे 57 कर्मचारी कोर्टात गेले आहेत, त्यांनाही वेतन मिळाले नाही. शिंगणापूर देवस्थानाला नेहमीच राजकीय झालर राहिली आहे. आता ही नवीन समिती व जुने विश्वस्त मंडळ यांचा वाद न्यायालयात आहे. या सगळ्या गोष्टीचा फटका गोरगरीब कर्मचाऱ्यांना बसत आहे. निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की आम्ही शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाचे कर्मचारी असून गेल्या 2 महिन्यापासून वेतन मिळाले नाही. अनेकदा लिखित तोंडी विनंत्याही केल्या होत्या, असं निवेदन या कर्मचाऱ्यांनी देवस्थानचे कार्यकारी समितीचे व्यवस्थापक तथा नायब तहसीलदार राजेंद्र वाघचौरे यांना दिले आहे.